नमस्कार, आपलं झेंडे अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन प्रकरण तीन वर्तुळ यामधील महत्त्वाची प्रमेय बघणार आहोत. चक्रिय चौकोन प्रमेय आहे, चक्रिय चौकोनाचे सम्मुख कोन परस्परांचे पूरक असतात हे सिद्ध करा. परीक्षेला फक्त तुम्हाला प्रमेय येईन त्यासाठी तुम्हाला आकृती काढायची आहे आणि त्यानंतर पक्ष साध्य. चक्रिय चौकोन म्हणजे ज्या चौकोनाचे चारही बिंदू वर्तुळावर असतात त्या चौकोनाला चक्रीय चौकोन म्हणतात. तर आपण आकृती काढताना चार बिंदू वर्तुळावर घ्या आणि ते जोडा म्हणजे चक्रीय चौकोन तयार होईल. तर इथे पक्ष होईल चौकोन ए बी सी डी हा चक्रीय आहे. तर आपल्याला साध्य करायचं आहे, दोन साध्य आहेत. तर इथं पहिलं साध्य आहे, त्याचे सम्मुख कोन, तर एच्या समोर सी आहे. पहिलं साध्य आहे मापन कोन ए अधिक मापन कोन सी बरोबर एकशे ऐंशी अंश. साध्य आहे दुसरं मापन कोन बी अधिक मापन कोन डी या दोघांची बेरीज एकशे ऐंशी अंश. तर हे दोन्ही एकमेकांच्या समोर आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला पक्ष साध्य लिहायचं आहे. आता आपण सिद्धता लिहिण्यासाठी त्या सिद्धतेचे पॉइंट्स व्यवस्थित समजून घ्या. आता यापैकी पहिले जे साध्य आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. तर कोन ए आणि सी चा विचार केला, कोन ए जो आहे तो कंस बी ए डी मध्ये आंतरलिखित असून त्यांनी कंस बी सी डी ला खंडित केलेला आहे. म्हणजे ह्या खंडित कंसाच्या अर्धमाप ह्या ए चा असणार आहे, तसंच सी चं माप सुद्धा ह्या खंडित कंसाच्या अर्धा असणार आहे आंतरलिखित कोनाच्या प्रमेयानुसार. आता जर आपण कंस बी सी डी हा बी सी डी आणि डी ए बी या पूर्ण दोघांची बेरीज केली तर पूर्ण वर्तुळ तयार होतं. पूर्ण वर्तुळाचं माप तीनशे साठ अंश असतं आणि एक छेद दोन म्हणजे दोननी भागलं तर एकशे ऐंशी अंश येईल. या पद्धतीने कोन ए आणि कोन सी या दोघांची बेरीज एकशे ऐंशी अंश येईल. इथं सुरुवातीला म्हणूया सिद्धता. तर सुरुवातीला आपण हा जो चौकोन दिलेला आहे, चौकोन ए बी सी डी हा चक्रीय चौकोन आहे. तर हे आपल्याला पक्षात दिलेलं आहे. आता आपल्याला कोन ए बद्दल विचार करायचा आहे. तर इथं कोन ए हा कंस B A D B A D मध्ये आंतरलिखित असून त्याने कंस B C D B C D ला आंतरखंडित केले आहे. मग जर कोन एने ह्या कंसाला खंडित केलं असेल तर कोन एचं माप ह्या कंसाच्या अर्ध असणार आहे, म्हणून मापन कोन ए बरोबर एक छेद दोन मापन कंस बी सी डी. याला विधान क्रमांक एक, याला आपण कारण देणार आंतरलिखित कोन प्रमेय. सेम स्टेप इथं सी ह्या कोनाशी वापरायचे. कोन सी हा कंस बी सी डी मध्ये आंतरलिखित असून त्याने कंस कोन सी हा बी सी डी मध्ये आंतरलिखित असून त्याने कंस बी ए डी कंस बी ए डी ला आंतरखंडित केले आहे. जर कोन सी हा ह्या कंसामध्ये आंतरलिखित असून कोन सी ने ह्या बी ए डी ला जर आंतरखंडित केलं असेल तर सीचं माप ह्या कंसाच्या अर्ध, म्हणून इथं म्हणूया मापन कोन सी बरोबर एक छेद दोन मापन कंस B A D B A D. याला विधान क्रमांक दोन, याला सुद्धा कारण आंतरलिखित कोन प्रमेय. विधान एक आणि विधान दोन ची बेरीज करावं लागेल, कारण साध्यामध्ये कोन ए आणि कोन सी या दोघांची बेरीज आहे. मग इथं म्हणावं लागेल विधान एक आणि दोन ची बेरीज करू. विधान एक आणि विधान दोन ची बेरीज करताना त्यांच्या डाव्या बाजूंची बेरीज करा. तर मापन कोन ए अधिक मापन कोन सी या डाव्या बाजूंची बेरीज केली. आता उजव्या बाजूची बेरीज करा. एक छेद दोन मापन कंस बी सी डी अधिक एक छेद दोन मापन कंस बी ए डी. आता इथे एक छेद दोन कॉमन काढूया आपण. एक छेद दोन आतमध्ये राहील मापन कंस बी सी डी अधिक मापन कंस बी ए डी.
आता जर एक छेद दोन आपण तसा ठेवला आणि मापन कंस बी सी डी आणि बी ए डी या दोघांची टोटल बेरीज केली तर पूर्ण वर्तुळ तयार होतं. तर इथं म्हणायचं पूर्ण वर्तुळ. मग इथे एक छेद दोन पूर्ण वर्तुळाचं माप तीनशे साठ अंश असतं. मग इथे दोन्ही भाग देऊया, बे एक बे, बे एक बे, एक उरला बे अट्टी सोळा, बे शून्य शून्य, म्हणजे एकशे ऐंशी अंश राहिले. मापन कोन ए अधिक मापन कोन सी. आता आपण जर दुसरं पाहिलं तर ते सुद्धा ह्याच पद्धतीने सोडवता येईल. तर इथे ते सोडवत बसायचं नाही, इथं म्हणायचं याच पद्धतीने मापन कोन बी अधिक मापन कोन डी बरोबर एकशे ऐंशी अंश दाखविता येईल. आणि हे दोन्ही आपलं सिद्ध झाले, हे सिद्ध. चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाचे उपप्रमेय. प्रमेय आहे चक्रीय चौकोनाचा बाह्यकोन त्याच्या संलग्न कोनाच्या सम्मुख कोनाशी एकरूप असतो हे सिद्ध करा. याच्या अगोदर आपण चक्रीय चौकोनाच्या सम्मुख कोन पूरक असतात हे सिद्ध केलेलं आहे. आता आपल्याला चक्रीय चौकोनाचा बाह्यकोन, आता जर ही आकृती काढली आपण तर इथे चौकोन पी क्यू आर एस हा चक्रीय आहे आणि ह्या चक्रीय चौकोनाची ही पी क्यू बाजू पुढं वाढवल्यानंतर सरळ रेषेमध्ये ए बिंदू घेतला आपण. हा बाह्यकोन आहे कारण ह्या आतमधल्या कोनाशी तो रेषीजोडी तयार करतो. तर आपल्याला ह्या ए पी एस ह्या कोनाचं माप आणि ह्या कोनाच्या संलग्न कोनाच्या समोरचा कोन जो आर आहे तो एकमेकांना आपल्याला एकरूप दाखवायचा आहे. पक्ष आहे चौकोन पी क्यू आर एस हा चक्रीय आहे, कोन ए पी एस हा त्याचा बाह्यकोन आहे. जर हा बाह्यकोन असेल तर साध्य आहे कोन ए पी एस एकरूप कोन आर. तर ही सिद्धता आपल्याला सोडवताना पॉइंट्स जे आहेत ते आपण डायरेक्ट समजून घेऊया. सिद्धता, तर इथे सिद्धता लिहित असताना आपल्याला जर चक्रीय चौकोन असेल तर त्याच्या समोरासमोरच्या कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, हे आपण अगोदर सिद्ध केलेलं आहे. तर इथं पहिल्यांदा आपण म्हणूया सिद्धता, चौकोन पी क्यू आर एस हा चक्रीय आहे. तर हे पक्षात दिलेलं आहे आपल्याला. तर कोन आर जो आहे एका अक्षरी लिहिला तरी चालेल, तर कोन आर अधिक कोन S P Q, S P Q बरोबर एकशे ऐंशी अंश. याला विधान क्रमांक एक म्हणा. एक, तर इथं चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन पूरक असतात, हे कारण देऊ शकता तुम्ही. आता त्या चक्रीय चौकोनाचा कोन ए पी एस हा बाह्य कोन आहे, तर इथे कोन ए पी एस हा त्याचा बाह्य कोन आहे, हे सुद्धा आपल्याला पक्षात दिलेलं आहे. तर चक्रीय चौकोनाचा हा जर बाह्य कोन असेल तर त्याच्या कोनाशी तो रेषीय जोड तयार करेल, म्हणजे कोन ए पी एस अधिक कोन हा ए पी एस अधिक कोन S P Q S P Q बरोबर एकशे ऐंशी अंश, याला विधान क्रमांक दोन. तर इथे रेषीय जोडीतील कोन पूरक असतात, पूरक असतात म्हणजे त्यांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. आता विधान क्रमांक एक आणि विधान क्रमांक दोन यांचा जर विचार केला तर त्याचे एक बाजू सारखे आहे, उजवी बाजू सारखी आहे, तर डावी बाजू सुद्धा सारखी होईल. इथं म्हणावं लागेल विधान एक आणि दोन वरून कोन आर अधिक कोन एस पी क्यू बरोबर कोन ए पी एस अधिक कोन एस पी क्यू. या दोघांमध्ये एस पी क्यू आणि एस पी क्यू हा सारखा आहे, हा कट केला तर कोन आर जेवढा आहे तेवढाच कोन ए पी एस असं मिळेल. म्हणजेच हे दोन कोन सारखे आहेत, म्हणजे ते एकरूप आहेत, म्हणून इथं म्हणावं लागेल कोन ए पी एस एकरूप कोन आर, आणि हे सिद्ध.